शेतकऱ्यांनी नागपूरमध्ये आंदोलन केलं. सरकारनं शेतकरी नेत्यांसोबत बैठक घेतली. त्यातून 30 जून 2026 ही शेतकरी कर्जमाफीची तारीख सुद्धा ठरली. हे सगळं होत असताना अजित पवारांच्या एका विधानानं शेतकऱ्यांमध्ये एक संतापाची लाट उसळली. काय होतं ते विधान? तर 0% व्याजदरानं कर्ज दिल्यानंतर ते कर्ज फेडा की सारखं माफ करा, सारखं फुकट. एकदा साहेबांनी कर्जमाफी दिली, आम्हाला निवडून यायचं होतं म्हणून आम्ही बोललो, असं स्टेटमेंट अजित पवारांनी दिलं. आता अजित पवार बोलले म्हणून या विषयावर बोलणं महत्त्वाचंच आहे, पण सोबतच अशा प्रकारे उथळपणे बोलणारे अनेक जण सोशल मीडियावर सध्या बघायला मिळतात. त्यामुळं शेतकरी कर्ज का भरू शकत नाहीत? काही ठराविक वर्षांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची वेळ नेहमीच का येते? या सगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहेत. पण त्यासोबतच अजित पवार हे उद्दामपणे बोललेत, त्या उद्दामपणाबद्दल सुद्धा चर्चा करण्याची गरज आहे. त्यामुळं तुम्हाला खरं शेतकऱ्यांची कणव असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अजित पवारांसारख्या सत्तेच्या जीवावर उद्दामपणा दाखवणाऱ्या राजकारण्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लॉजिकली उत्तर देणार आहेत. सोबतच अजित पवारांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. शिवाय लॉजिकल आणि रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी नेत्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर सरकारनं 30 जून 2026 ही शेतकरी कर्जमाफीची तारीख जाहीर केली. ही तारीख जाहीर होत असतानाच अजित पवारांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं. 0% व्याजदरानं कर्ज मिळतंय ते फेडा ना की सारखं माफ, सारखं फुकट. एकदा साहेबांनी कर्जमाफी दिली, आम्हाला निवडून यायचं होतं म्हणून आम्ही बोललो, हे स्टेटमेंट होतं अजित पवारांचं. आता या स्टेटमेंटमधल्या अजित पवारांच्या उद्दामपणाबद्दल आपण बोलणारच आहेत, पण त्याआधी शेतकरी कर्ज का भरू शकत नाही याची आपण चर्चा करू. अजित दादा, तुम्ही एकदम खरं बोललात की 0% व्याजदरानं पैसे देऊन सुद्धा शेतकरी कर्ज भरू शकत नाहीत. पण शेतकरी कर्ज का भरत नाहीत किंवा का भरू शकत नाहीत याबद्दल अर्थमंत्री म्हणून तुम्ही जर माहिती घेतली असती तर तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असती की शेतकरी कर्जबाजारी होण्यासाठी आणि त्याला कर्जाची परतफेड करता न येण्यासाठी तुम्ही आणि तुमचं सरकार जबाबदार आहे. कारण तुम्ही कायम शेतकऱ्यांचा विचार न करता शेतीमालाच्या ग्राहकांचा विचार करत आलेला आहे. शेतीमालाच्या ग्राहकांसाठी वस्तू कशा स्वस्त होतील याची तुम्ही तजवीज केली आहे, पण शेतकऱ्याला शेती परवडावी याचा ना तुम्ही कधी विचार केला ना त्यासाठी कधी प्रयत्न केले.
उदाहरणच जर घ्यायचं झालं तर आमचं सोयाबीन बाजारात यायची वेळ आली आणि आम्हाला चांगला भाव मिळायचा अंदाज दिसला की तुम्ही विदेशातून पामतेल आयात करता आणि आमच्या सोयाबीनचे भाव पाडता. आता कापूस बाजारात यायची वेळ झाली की तुम्ही ऑस्ट्रेलियामधून कापसाच्या गाठी मागवता आणि आमच्या कापसाचे भाव पाडता. आणि तुम्ही शेतीमालाची फक्त आयातच करत नाही तर कधी निर्यात बंदी लावता तर कधी निर्यातीवर अधिकचा कर लावता. आता या सगळ्या गोष्टी करून बाजारातली महागाई कमी करण्याचा तुमचा प्रयत्न असतो. पण हा शेतीमाल पिकवणाऱ्या शेतकऱ्याचा खर्च तरी निघतोय का? आणि त्याला तोटा झाला तर त्याच्या मुलाचं शिक्षण तो कसा पूर्ण करेल, मुलीचं लग्न कसं करेल, याचा विचार तुम्ही कधी केलाय का? याचं उत्तर आम्हाला द्या. अहो अजित दादा, आमच्या लहानपणापासून तुम्हीच अर्थमंत्री आहेत, मग शेतकऱ्यांना कर्ज काढायला लागू नये असं धोरण तुम्ही का राबवू शकले नाहीत हे आम्हाला सांगा. 10 वर्षांपेक्षा जास्त काळ राज्याची आर्थिक धोरणं ठरवत असून सुद्धा राज्यात दररोज 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतायत, याची तुम्हाला लाज कशी वाटत नाही हे सुद्धा आम्हाला सांगा. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, कारण अर्थमंत्री म्हणून या प्रश्नांची उत्तरं देणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. खरं तर या भाषेत बोलण्याची माझी पद्धत नाही किंवा तशी बोलण्याची माझी इच्छा सुद्धा नसते, पण तुमच्या नाकर्तेपणामुळं आणि वरून तुम्ही दाखवत असलेल्या उद्दामपणामुळं आज हे विचारण्याची वेळ आलेली आहे. अजित दादा, तुम्ही शेतकऱ्यांना फुकट मागू नका असं म्हणून थांबले असतात तरीही एक वेळ ठीक होतं, पण आम्ही मतं मिळवण्यासाठी आश्वासन दिलं असं सांगून मतं देण्यासाठी तुम्ही काहीही खोटं बोलू शकता हे सुद्धा तुम्ही आम्हाला दाखवून दिलं. याचा अर्थ तुम्हाला फक्त मतं मिळवण्याशी मतलब आहे, जनतेशी तुम्हाला काही घेणं देणं नाही आहे. त्यामुळं जनतेला तुम्ही खोटं बोलून सहजपणे फसवता हे अप्रत्यक्षपणे तुम्ही कबूल केलं ते बरं झालं. अहो अजितदादा, एकीकडं गेल्या 10 वर्षांपासून सोयाबीनचे असतील, कापसाचे असतील किंवा धानाचे असतील याचे भाव होते तेवढेच आहेत, पण खताचे, बियाण्यांचे आणि कीटकनाशकांचे भाव हे कित्येक पटीने वाढलेले आहेत. मग आम्हाला शेती परवडणार कशी आणि आम्ही घर कसं चालवायचं, पोरांचं शिक्षण कसं करायचं, मुलींचं लग्न कसं करायचं, घरात कोणी आजारी पडलं तर त्याचं आजारपण कसं करायचं, हे सुद्धा अर्थमंत्री म्हणून तुम्ही आम्हाला सांगा. आता अशी परिस्थिती असल्यावर शेतकऱ्याला कर्ज काढावंच लागणार आणि त्याला कधीच फायदा होत नसल्यावर तो कर्ज कसं भरणार, त्यामुळं त्याच्यावर कर्जमाफी मागायची वेळ येते. आता तुमच्या चुकीच्या धोरणांमुळं शेतकऱ्यांवर कर्ज झालं आणि त्यानं कर्जमाफी मागितली तर कधीपर्यंत फुकट मागता, कर्ज भरायची सवय लावा असं तुम्ही उद्दामपणे का म्हणता? आता दादा, दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी कर्जमाफी मागणारच ना, कारण 70,000 कोटींचा घोटाळा करून चौकशी लागल्यावर भाजपसोबत जाण्याची सोय ही शेतकऱ्यांकडे नाही आहे. त्यामुळं पुन्हा कर्ज काढण्यासाठी त्याला जुनं कर्ज माफ करून घेण्याशिवाय पर्याय नाही आहे.
आता हा विषय फक्त अजितदादांपुरता नाहीये, तर शेतकरी कर्जमाफीसाठी सोकावलेत असं वाटणारे अनेक जण आहेत. तर माझं त्यांना सुद्धा सांगणं आहे की आपल्या राज्यात दररोज 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतात. कोणी काही थ्रिल म्हणून आत्महत्या करत नाही, आज खूप बोर झालंय म्हणून चला आत्महत्या करू असं कोणी करत नाही. ज्यावेळी सगळ्याच वाटा बंद झालेल्या दिसतात त्यावेळी शेतकरी हे टोकाचं पाऊल उचलतात आणि एकटा दुकटा शेतकरी हे पाऊल उचलत नाहीये, तर दरवर्षी हजारो शेतकरी अशाच पद्धतीनं आत्महत्या करतात. आता विचार करा, स्वतःच्या चुकीमुळे एखाद दुसरा कर्जबाजारी होऊ शकतो, पण हजारो शेतकरी दरवर्षी कर्जाला कंटाळून आत्महत्या करतात तेव्हा धोरणांमध्ये काहीतरी चूक होते याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. शेवटी एकच सांगायचंय की जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीमालाला नीट भाव मिळत नाही तोपर्यंत सरकारवरची कर्जमाफी करण्याची वेळ ही कधीच जाणार नाही, हे लक्षात घ्या. आता अजित पवारांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक आणि स्पष्ट बोलणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.